रासू यज्ञ हेगो.
हा.
याडीन जागा मळगी.
मळगी.
अब उंदुरेच पणे पर सेवालाल महाराज
की जय.
जगदंबा देवी की
जय.
संत शिरोमणी रामराव महाराज
की जय.
जन्मदाता श्री रामचंद्र
महाराज की जय.
पुन्हा पुन्हा आणू जलमेन दही भातेरो कला खाये बार बार आणू जलमेन पुन्हा पुन्हा आणू जलमेन बार बार आणू जल ए बार बार आणू जलमेन पुन्हा पुन्हा आणू जल आओ स्वर्गेर देव इच्छा करा कमाल रे मृत लोकुरा पुन्हा हे निवोरे भाव बार बार आणू जल. हो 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 काही के स्वर्गीची या दैवत इच्छिताती मृत्यू लोकी आम्हा जन्म व्हावा.
वा वा वा. हा वा.
स्वर्गीय लोके स्वर्गीय लोक इच्छा करत हे मृत्यू लोक पर जन्मे नामा करण तो उंदून संधी छेनी संधी पच आपले न मळीच आपले न
छ. हा वा. हा. बोल याद रे. मळे.
तुकाराम कच बाबायना हाई छे निकाला स्वर्गेना
बोला बोला.
कुणा की दो रे बाबा सा.
तेरो काला काय ना.
करतानी तुकाराम महाराज को काही को
हॅलो.
राजू शेतनच कस महाराज.
स्वर्गीय देव इच्छा करच तरी उंदून संधी छेनी.
हॅलो.
हाव.
आता का चालायचं पंढरपुरेर माई
चालत बापू.
जेना काला कच पुन्हा पुन्हा जन्मास येऊ, काला भात खाऊ, काला दही भात
हाव. खाऊ.
स्वर्गेरे माई हाई केवळ काही काल्याचे नाही केवळ काही.
छे
आता छेनी जो कोण मळच, आता काला खायन मळच.
मळत बाप.
ही भूमी जे छ भारत भूमी तो जेन के पावन तो देश पवित्र तो कुळ, तिथे हरीचे दास जन्म घेती जन्म.
हाव. कुळ अंगे
हाई काला फक्त आताच मळच, आताच
मळाओ
स्वर्गलोकुर माई संधी छेनी संधी
छे
करताही साधू संत बुमडी मारायचं बुमडी.
मारे रे.
आतो न मन कसे आतो न मन आतो न मन आतो न मन चालतो न मन आतो न मन. हाव करतानी मेरे सज्जनो, जेना कृष्ण भगवान आणि धर्माची भाईनं बसारन कनिष्क कृष्णेर आधार लेताणी वत काही विचार किदे की आबा आपलेनं 22 कोटी राजानं 22,000 राजानं खुलं करनाको करनाके चुकुनी करण के ताणीन यज्ञ प्रारंभ करण के हमारो
हाव. हाव. ले. हाव. हाव. सुधो सुधो केदा महाराज तू.
गंगाधर महाराज जुवेगाव तांडा वरे समती 21 रुपया बहुमान सातोसात गोविंद जाधव कुंचेली तांडा तरी हमारे जाधव साहेब साहेब सुद्धा 51 रुपया बहुमान सातोसात.
हाव वळो सोळो जो मत.
आतो न मन आतो न मन.
आहो, अशा प्रकारे ती मात्र पांडवेर यज्ञ प्रारंभ छ.
हाव.
आणि धर्मराज केदिनोच पाची भाईना आदेश देरोच की चारी भाई चारी दिशान जाओ आणि धन संपत्ती गोळा करून लाव, गोळा करून
लाव.
तो देखो जेने चार पूर्व पश्चिम दक्षिण आणि उत्तर ये चार दिशानं चारी भाई जावच आणि चारी वरती संपत्ती लायर समजून जर चारी भाई चारी दिशान गेन ही जर पात्र पकडे मग तो कुछ मै बी पांडव प्रताप बोलो बोलाय म्हण की असू बोले कोणती असो छे नाही.
हाव. वा वा वा. हा. हाव.
हे तमने नाही ने तोन बी आणि सुखदेव महाराज बी आई.
पण विचार करो मात्र एक बार पात्र जर पकडली तो मै इंदूर नाही खुला सोडून वो रातेन सोड दे रेस बकळ पण मग खुला सोडून करेन की ताणे भानगडे जाऊनी का की मन अधिकार वेगळो अधिकार. हा, हमारो कविकार रेखाजी महाराज उंदू सम सुद्धा 11 रुपया बहुमान आहे का की ऊ कच 21 रुपया बहुमान दिनो तरी वर सुद्धा इच्छा परिपूर्ण करके आणि प्रार्थना करू. सद्गुणात
महाराज की जय.
जना पाची भाईनं चारी भाईनं चारी दिशानं वाट लगावच कोण धर्मराज धर्म
हाव. राव.
आखी दे तयारी राखी दे तयारी चाल हे की दे तयारी राखी दे धन संपत्ती बालाये ये भीम अर्जुन
अरे
सहदेव देवेना चारी भाईना उतो आदेश देना
बोला बस
धन संपत्ती करी राखी दो. हा हो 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 देखो साधू संत वनज केमेलेच जहां तक पहुंचा नहीं रवि
हाव.
म्हणजे रवी म्हणजे केरो आदेश रवी म्हणजे रवी कुळ म्हणजे सूर्य कच.
हाव अनेक.
जहां तक पहुंचा नहीं रवि म्हणजे तमार झेळणी
हाव. झेळणी बिकत महाराज वना सूर्य बिकत.
आणि सूर्य कच.
हाव.
वहां तक पहुंच गया कवि.
ये भजने पर महाराज रघुनाथ हरिचंद्र राठोड आडे, इंदरबाई रघुनाथ आडे 21 रुपया सप्रेम भेट दसतो.
हा पट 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 ले रहा.
उंदूर सातोसात
धर्माजी रामधन धर्माजी आडे, कासुबाई रामधन आडे, राहुल रामधन आडे, किशोर रामधन आडे, दीपक रामधन राठोड.
हा राठोड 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 मंडळी.
म्हणत काही नाही.
तरी उंदूर सुद्धा ये राठोड परिवार सामती हमारे रामधन बिहारूर पूर्ण फॅमिली सामती 101 रुपया बहुमान दिनो. तरी उदिन एखादी भगवान वर इच्छा परिपूर्ण करके ताणी प्रार्थना करू. सद्गुणात
महाराज की जय.
हे पूर्व पश्चिम बाबा वाजी उतर चारी भाई जारे चारी दिशा रे अब काही लायरो रे की देत ए भाई.
बोला.
हा ई तो धना संपत्ती लायरी. हो हो हो. असे प्रमाणे ती चारी भाईने चार दिशाने मेल दिनो. आणि जेन भीम कचमेरे सज्जनो भीम काही किदो हा उत्तर दिशान चालो जेन दक्षिण कच दक्षिणेन चालो पच गंगा ओरे साम काही किदो गंगा सारू जल गरज पडली ती जना मात्र भीमेसाम गंगा लगायो गंगा आणि ऋषी
हाव चालूच. हाव हाव वा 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 लगाओ.
हे दक्षिण ती बापू भीमा जारो
ए
हा गंगा ऋषी न बलान लायरो या बापू कर लावू
बोला. की तयारी ए धन तयारी की तयारी
धन संपत्ती बोलाय.
धन तयारी.
हो हो हो. वाह करता मेरी सज्जनों ये भजने पर खुश होता हमारो भाऊजी व्यंकटी पोमा पवार उंदूर सातोसात तुलसाबाई व्यंकटी पवार गोविंद व्यंकटी पवार प्रियंका गोविंद पवार श्रीनाथ व्यंकटी पवार कल्पना व्यंकटी पवार पंडित बरोबर प्रतीक गोविंद पवार आणि प्रिया काय प्रणव गोविंद पवार. तर हे पवार कुळे माहिती सुद्धा परिवारे माहिती 101 रुपया बहुमान दिने उंदूर सुद्धा इच्छा परिपूर्ण करके आणि प्रार्थना करू. सद्गुणात
महाराज की जय.
तो असे प्रमाणे ती चारी भाई चारी दिशान जावच आणि कोई गंगा कोई जेन
हाव हा
चार दिशा कच मेरे भाइयो, चारी दिशा भक्ती उन्होंने संपत्तीच मंगावच आणि एवढती 22,000 लोक सुद्धा संपत्तीच लावच.
हाव. मगावच. हाव. लावच.
आणि एवढती जेनं
हा.
उंदरो जुनो स्थान तो भावकी भावकी सुद्धा जेन दुर्योधन के रातन 101 केरो नाम तो वो सुद्धा धन संपत्ती लाताणी आता कार्यन उपस्थित करायचं उपस्थित
छ हाव. हा. करे
अच्छा वेळेरो बंधन वेळेरो
बंधन
घडी घडी करू चुन मन रे मारे ए आत्मा पोसे वाळे ना बार बार करू चुन मन रे आत्मा घडी घडी करू चुन मन रे घडी घडी करू चुन मन रे. हो हो हो. भजन असे प्रमाणे ती घडी घडी करू चू नमन रे आत्मा पोसेवाळे ना पोसे.
हा. वाळे.
हा, ए भजने पारितोषिक गणेश पोमा पवार घरमालक यांच्यातर्फे 51 रुपये सप्रेम भेट. प्रेमदास चंदर राठोड एर झील घण आवडगी जीवाई सारी रात गमागोतो हिरा छापण कचऱ्याम पडतो कारण या झिलकरी वडीती या झिले वडीती आणि 51 रुपया पारितोषिक आहोत आणि दिने बदल जय सेवालाल, जय सेवालाल.
करताळी ना टायमेर बंधन सकरन केन आत्मा रात्ते आपण पंचमहाभूतेन जगारो जेर बद्दल भजन की द्यायचा पण आत्मान कोण जगारो?
हाव.
मारो प्रश्न से भजन्या प्रयास हाय.
छ छ. शेपऱ्या बोजानाच मत.
तम शास्त्री परिचती बोल रे, गुरु परिचती बोल रे, दर्शक आत्म परिचिती भी दर्शक उतरो तम के दिने साहेब पंचमहाभूतेनच पोसरेचा आपण पण इने आत्मान पोसेवाळो कोण येणो कोण
हाव. हा. हाव. अये
करतानी हमारो बंधू रेखू गंगाराम राठोड कांजाळा तांडा वरे समती 21 रुपया बहुमान. तरी इमलबाई रेखू राठोड अहो दोई ब्रह्मा आणि माया संती 21 रुपया बहुमान दिने उंदूर सुद्धा इच्छा परिपूर्ण करके ताई प्रार्थना करू. सद्गुणात
महाराज की जय.
जेना जीवा को जो आत्मा ब्रह्मा वरो कुणा दिनो रे मुकाम
बोला बोला.
आगू करन पोसो तो होना मारी प्रभुरी लीला छ। बाळू मारुती पवार व तसेच सरनवी बाळू पवार यांच्याकडून 51 रुपयाची भेट आलेली आहे. भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच मारुती पोमा पवार, पुन्नाबाई मारुती पवार, साईनाथ मारुती पवार, सोनी मारुती पवार, सान्नवी मारुती पवार, तरी सुकन्या साम सुद्धा 101 रुपया बहुमान आहे. तरी उंदूर सुद्धा इच्छा परिपूर्ण करके प्रार्थना करू. सद्गुणात
की जय.
करतानी जीवेन पोसणू जीव नाम आयो कते ती आत्मा तम सेज कोचो आत्मा आणि परआत्मा.
हा. वा वा वा.
पण जीवेरो नाम जीव कनाती पडो कनाती हाई साधू संती कंती मळच.
हा.
खाली भजन्या कंती मळेनी, खाली भजन्या कंती
मळेने.
जेन को जोया मारो जीवा कनाती पडो नाम
बोला बोला.
हाई मुकामा संतेरे कना कोणी बोलू पंचेरो भजन रे महाराज की. हो हो हो. जीव कापडो महाराज प्रश्न न करू का चमक के देसू.
हॅलो.
जीव पडेरो कारण आत्मा येतो आणि आत्मा आणि परात्मा. जीव पडेरो कारण जेन के माया, जेन माया कच मायाम पडे शाही ओरो
हा
हा.
नाम जीव तयार है नहीं जीव तयार. और सारूच को मैं ब्रह्म ब्रह्म सब कोई केवे माया न कवे कोई.
हा
ब्रह्म के दरबार में माया करे सो होए माया करे सो. करतानी अशी प्रकारे त्या यज्ञ प्रारंभ छ. मग कसे डिस्मोड करू करे केन हमारे गंगाराम महाराज रंगराव महाराज वाट जोकरे जोरेच जसो घार पडे फिरे आकाशी आणि त्याची नजर
आव पिल्यापाशी कद महाराज वो टुक टुक देखा
ओ धेर वत भेटेच कन्ना काकी खरंच તમારે यज्ञ खरंच.
छे
आणि हानू जर देखील घेतो यज्ञ सुखदेव महाराज सारदे डगरगो
हा.
कळे नी महाराज
पात्र सर्गो म्हणजे यत्न कतरे गो તમારો
छे पण कळे नी जन काय
उ लाताणी सुखमुनी खराना को घंटा स्वर्गीय बजा दे डगरगो. अब तम काही बोले वा तम काही
वजागो बोले.
बोले.
हे राम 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 राजा राम राम
राम राम राम राजा राम
राम राम राम राजा राम
राम। राम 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 राजा राम राम। हे राम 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 राजा राम। ओ लाल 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 सेवा लाल लाल। लाल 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 सेवा लाल।
हो, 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 हो। तो मेरे सज्जनो, येरे सारू भजन छ। कारण शिवाजी अर्जुन राठोड, सविता शिवाजी राठोड, हा, संगीता शिवाजी राठोड आणि कपिल शिवाजी राठोड हे राठोड परिवार ये सामती 101 रुपया बहुमान आयो। उंदु ओ दिन एक हातेती भगवान अनेक हातेती ताणी इच्छा तृप्त करके ताणी प्रार्थना करू। सद्गुरुनाथ
महाराज की जय।
महाराज, तू शेरी वाचेच काय?